नमस्कार, माझं नाव शर्वरी पराग धोटे आहे. मी स्कूल ऑफ स्कॉलर्स वानाडोंगरी या शाळेतील कक्षा सातवीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुमच्यासमोर भगवद्गीतामधील बाराव्या अध्यायातले पहिले दोन श्लोक व अर्थ सांगणार आहे. तर श्लोक पहिला, अर्जुन उवाच एवं सततयुक्ता ये भक्ता स्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तं तेषां के योगवित्तमाः. अर्थात अर्जुनाने पृच्छा केली, देवा, जे तुमच्या भक्तीमध्ये योग्य रीतीने सदैव संलग्न झालेले आहेत आणि जे अव्यक्त निर्विशेष ब्रह्माची उपासना करतात, तर यापैकी कोणाला अधिक परिपूर्ण मानण्यात येते? तर त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, श्री भगवानुवाच मय्यावेश्य मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास ते मे युक्ततमा मताः. अर्थात श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, जे आपले मन माझ्या साकार रूपावर स्थित करतात आणि अतिशय दृढ दिव्य श्रद्धेने माझी सतत उपासना करण्यामध्ये संलग्न झालेले आहेत, हे माझ्या मते सर्वोत्तम आहेत. धन्यवाद.